नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ ही रोजच्याप्रमाणे खूप साऱ्या टिप्ससह मी घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर आज बघा मी इथे तुम्हाला दोडक्याची छान अशी रसरशीत भाजी दाखवणार आहे आणि तेही टिप्ससह. तर बघा इथे मी अगदी मध्यम आकाराचा दोडका आहे तो अशा प्रकारे कट करून घेतला आहे. असे जसे आपण वांग्याचे चार भाग करतो ना, अगदी त्याच प्रकारे ह्याचे भाग करून घेतलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे दोडक्याच्या वरती शिरा असतात बघा, त्या अशा प्रकारे चाकूने काढून घेतलेल्या आहे किंवा आपण बटाट्याचं साल काढायचं जे कटर असतो त्याच्या साहाय्याने देखील तुम्ही काढू शकता. आणि एक मोठा कांदा इथे बारीक चिरून घेतला आहे मी आणि एक मोठा टोमॅटो इथे बारीक चिरून घेतलेला आहे. आता ह्या शिरांचं मी काय करणार आहे ते नक्की बघा, खूप सुंदर टिप्स आहे, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात इथे आपण अगोदर गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये एक दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे बघा, आणि तेल अगदी व्यवस्थित छान गरम करून घ्यायचं आहे, जास्तही कडकडीत करायचं नाही. आता तेल गरम झाल्यानंतर ह्या ज्या दोडक्याच्या शिरा काढल्यात ना आपण, ते यामध्ये टाकूया. खूप सुंदर आहे रेसिपी आणि ह्या शिरांचं म्हणताल तर खूपच छान मी टिप्स सांगते बघा. तर आता ह्या शिरा ज्या आहेत आपण ते व्यवस्थित ह्यामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता ह्या शिरा छान अशा ओलसर दिसत आहेत बघा. आता ह्या पूर्ण ड्राय होईपर्यंत, थोडासा काळसर रंग येईपर्यंत आपण ह्या परतून जे घ्यायचे. जेवढ्या शिरा कुरकुरीत होतील तेवढ्या ह्या कुरकुरीत आपण करून घ्यायच्या आहेत. आता हे करत असताना गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवर ठेवायची आहे, स्लोही नाही आणि मोठीही नाही, मीडियम फ्लेमवर छान आपण ह्या परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल ह्या शिरा मस्त अशा कुरकुरीत होत आलेल्या आहेत आणि तुमच्या लक्षात आले का बघा, मस्त असा शिरांचा कलर जो आहे, जो अर्क आहे तो या तेलामध्ये उतरलेला आहे. आता अजून थोड्याशा आपण ह्या फ्राय करून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकाल मस्त आपल्या ह्या दोडकाच्या शिरा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आता ह्या व्यवस्थित तेल नितळून आपण काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर कलर आलाय, मस्त कुरकुरीत तळल्या गेल्यात, अगदी शेवसारख्या. आता हे आपण काढून घ्यायचे. आता बघा ह्या काढून घेतल्यानंतर अगदी थोडंसं मीठ ह्याच्यावर भुरभुरायचं आहे आणि छान अशा एकजीव करायच्या. आणि ह्या जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी खूप सुंदर लागतात. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर ते त्या त्यांना हे खायला द्या, खूपच सुंदर लागतात, नक्की ट्राय करा.
आता बघा हे जे आपल्याला हिरवं तेल दिसतंय ना, हीच ती खास टिप्स आहे का दोडक्याची भाजी छान अशी टेस्टी होण्यासाठी जेव्हा आपण शिरा तळून घेतो ना तेव्हा ह्या तेलामध्ये फोडणी मारायची. खूप सुंदर अशी दोडक्याची आमटी होते, नक्की ट्राय करा. आता बघा तेल छान गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये पाव चमचा इतकी मोहरी घालूया. त्यानंतर पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडल्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि छान हे परतून घ्यायचं आहे. बघा कांदा थोडासा ट्रान्सपरंट आणि मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. बघा छान असा कांदा आपला परतून झालेला आहे. आता त्यानंतर इथे बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे. मध्यम आकाराचा किंवा मोठा कांदा आपण इथे घालू शकता. आता हा देखील छान परतून घ्यायचा आहे. बघा छान असा मऊसर होईपर्यंत आपण हा टोमॅटो परतून घेणार आहोत. वास तर एवढा छान असा खमंग सुटलाय. आता आपण टोमॅटो परतून घेऊयात. आता यामध्ये बघा एक चमचा इतकं बारीक चिरलेलं लसूण घालायचं आहे. तुम्ही ठेचून जरी घाल घातलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. छान लसूण पण थोडासा परतला गेला पाहिजे. आता त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा इतकी हळद पावडर घालणार आहोत आणि दोन चमचे इतकं लाल तिखट. आता हा आमचा घरगुती मसाला आहे बरं का. तुमचा जर दुकानचा विकतचा मसाला असेल तर तुम्ही अर्धा चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर वापरू शकता. आता त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आता एकत्र करून घेऊयात. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. बघा खूप सुंदर होते ही दोडक्याची भाजी. अगदी स्टेप बाय स्टेप जर केला तर आहा वास तर एकदा खमंग सुटलाय ना, कारण जे आपण शिरा तळतो ना त्या तेलामध्ये जी आमटी करतो त्याचा वास काय असा वेगळाच असतो. आता बघा इथे मी चिमूटभर हिंग टाकत आहे. आता हिंग आपण नंतर टाकल्यामुळे की नाही हिंगाचा वास खूप छान लागतो आमटीला, त्यामुळे शक्यतो हिंग नंतर टाकत जावा. आता हा मसाला बघा आपला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता चिरलेला दोडका आपण यामध्ये घालूयात. आता दोडका घातलेला आहे. आता त्यानंतर बघा जाडसर आणि बारीक असं मीडियम कुटलेलं शेंगदाण्याचं कूट आपण यामध्ये घालणार आहोत आणि आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे.
यामध्ये आपण पाणी ॲड करूयात. आता जवळजवळ दोन ग्लास इतकं मी पाणी टाकते बघा, करून घेऊयात. आणि छान आता दोडका खळखळून आपण उकळून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नाही आहे, पण तुम तुमच्याकडे जर असेल ना तर नक्की घाला. कलर तर बघा किती सुरेख आलेला आहे, भन्नाट असा वास आमटीचा सुटलेला आहे. अशा प्रकारे नक्की करायचे. आता चला मोठा गॅस करून किंवा मीडियम गॅसवर छान आपण दोडक्याची आमटी शिजवून घेऊयात. तर बघा मस्त अशी खळखळून दोडक्याच्या आमटीला उकळी आलेली आहे. खूप सुंदर अशी आमटी झाली आहे. तर चला अजून एक तीन ते चार मिनटं छान हा दो दोडका आपण शिजवून घेऊयात. आता आमटीवर झाकण ठेवूया आणि छान ही दोडक्याची आमटी शिजवून घेऊ आपण. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी दोडक्याची आपली रसभाजी तयार झालेली आहे. तर बघा मस्त अशी रसरशीत आणि चमचमीत अशी दोडक्याची भाजी बघा आपली तयार झाली आहे. चला आता सर्विंग डिशमध्ये याला काढूया. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी आणि टिप्स देखील कशी वाटली नक्की मला सांगा. थोडीशी भाजी सांडली बरं. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि मला वाटते घरात सगळ्यात सगळी साहित्य उपलब्ध असतात, तर अशा प्रकारे मी ही रेसिपी दाखवली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.